प्रसंग त्यांच्यामुळं घडला. आम्ही दररोज बोलायचो सरपंच साहेबाला, ग्रामसेवक साहेबाला, मग त्या ग्रामसेवक साहेब कधी फोन उचलायचे नाही. सरपंच साहेब म्हणायचे, मामा उद्या करतो, मामा चलत राहत, म्हणजे 6 महिने येतं, 4 महिने येतं. मग तरी आज 15 दिवसापासून आम्हाला पाणी नाही आहे आणि त्या पाण्यासाठी आम्ही धडपड करतोय. तुम्हाला सांगतोय, आम्ही आजपर्यंत गोदावरी काठीला कधीही बॅकवॉटर झाल्यानंतर धुणं धुवायला आलो नाही, ना कधी बैल आणायला आलो नाही. मात्र बॅकवॉटरमुळे काय झालं, ह्या इकडे सगळा गाळ साचलेला आहे आणि ही जी मावली आज गेल्यात, फक्त तुम्हाला आम्ही वारंवार विचारतो, आमचे लेकरं विचारतात की बाबा इथं पाणी सोडा तुम्ही. नाही म्हणजे 6 महिने आहेत, यानंतर बघू आपण, 4 दिवसांना बघू. हा प्रश्न फक्त दलितासाठीच का, हा प्रश्न आहे. तुमच्याकडे भरपूर पाणी आहे, तुमच्या घरापर्यंत पाणी तुम्ही घेऊन गेलेलं आहे आणि ग्रामसेवक साहेब कधी फोन उचलत नाहीत. त्याच्यामुळं आज हे 3 जीव जे गेलेले आहेत, ग्रामसेवक साहेब, इथली ग्रामपंचायत, त्याच्यावर मनुष्यवधाचा 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण का हे घडलं नाही, हे घडवलंय, हे घडलं नाही. जर पाणी असतं तर आम्ही दररोज आंघोळी केली असत्या, आमचं आम्ही धुणं धुलं असतं. आज आम्हाला वाघमारे यांनी लिहिलं, आधी इथला पाण्याचा प्रश्न सोडवा. आमच्या कुठल्याच माया बहिणी इथे येणार नाहीत ना. त्याच्यामुळं ग्रामपंचायतवर, पूर्ण ग्रामपंचायतवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा.
बिलकुल.
आणि झालाच पाहिजे. हो. हे महत्वाचं आहे. आणि ह्या तिन्ही लेकराला भावपूर्ण श्रद्धांजली.
संतोष.